त्यांना टीका करण्याशिवाय दुसरं काम आहे का? ladki bahin yojana जेव्हा सुरू करत होतो तेव्हाही टीका केली, पैसे मिळणार नाहीत, फक्त हे चुनावी जुमला आहे. अरे पाच इन्स्टॉलमेंट दिले, सहावा इन्स्टॉलमेंट पण आमचा दिला. आता याच्यामध्ये कोर्टात गेले बंद पाडण्यासाठी, कोर्टाने त्यांना फटकारलं, बरोबर. आता ते आता सुरुवातीपासून विरोध करतायत आणि म्हणून मी सांगितलं होतं माझ्या लाडक्या बहिणींना, या सावत्र आणि दुष्ट भावांना त्यांची जागा दाखवा, आणि त्यांची जागा त्यांना दाखवली. ते विरोधक चारी मुंड्याचीच झाले आणि आता परत म्हणतात की याची, एवढंच मी आपल्याला सांगतो, पात्र लाडकी बहीण, पात्र लाडकी बहीण या योजनेपासून वंचित राहणार नाही, बिलकुल राहणार नाही. हा पूर्णपणे तो त्या लाडक्या बहिणींना मी शब्द देऊ इच्छितो.
लाडकी बहीण योजनेसंदर्भात खूप मोठी माहिती समोर आलेली आहे, ती म्हणजे सातव्या हप्त्याबद्दल. लाडकी बहीण योजनेचा डिसेंबरचा हप्ता सहावा हप्ता जमा झालेला असेल, जो की डिसेंबर महिन्याचा हप्ता होता. लाडक्या बहिणींना जानेवारीचा हप्ता कधी भेटणार, त्याची तारीख काय असू शकते याबद्दलची मोठी अपडेट आलेली आहे. माझी लाडकी बहीण योजना जुलै दोन हजार चोवीस पासून चालू करण्यात आलेली होती आणि लाडक्या बहिणींच्या खात्यात पंधराशे रुपये हप्ता देण्यात आलेला होता. तर आतापर्यंत कोट्यावधी बहिणींना या शासकीय योजनेचा लाभ मिळालेला आहे आणि जुलै महिन्यापासून डिसेंबर महिन्यापर्यंत नऊ हजार रुपये बहिणींच्या खात्यात जमा झालेले आहेत आणि ज्यांना पैसे आलेले नव्हते त्या बहिणींचे पैसे सुद्धा सहाव्या हप्त्यासोबत जमा झालेले आहे. म्हणजे एकूण बारा लाख बहिणींचे पैसे जमा झालेले आहेत. आणि आता पुढील हप्ता जो काही जानेवारीचा हप्ता आहे तो कधी येणार याकडे लाडक्या बहिणींचे लक्ष लागलेले आहे आणि तो कधी मिळणार याविषयीचे अपडेट आपण जाणून घेणार आहोत. आतापर्यंत तुम्हाला नऊ हजार रुपये मिळालेले असतील. आता महिलांना जानेवारीचे पैसे कधी मिळणार याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे. तुम्हीही याची प्रतीक्षा करत असाल तर आता याविषयीची माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. ladki bahin yojana लाभार्थींना मिळणार मकर संक्रांतीचं वाण, सातव्या हप्त्याची आणखी प्रतीक्षा किती, तर याबद्दलची माहिती आपण या ठिकाणी घेणार आहोत. ladki bahin yojana निकषांच्या कचाट्यात अडकणार अशी स्थिती असतानाच राज्यातील लाखो महिला या योजनेतील सातवा हप्ता कधी येणार याकडे डोळे लावून बसलेल्या आहेत. पाठीमागच्या म्हणजे दोन हजार चोवीस या वर्षी ही योजना सुरू झाली आहे. तेव्हापासून लाडक्या बहिणींच्या खात्यावर पंधराशे रुपये महिना एकरकमी जमा होत आहे. असे असले तरी नव्या वर्षाच्या पहिल्या महिन्यात येणारा सातवा हप्ता महिलांच्या खात्यात जमा झालेला नाही. त्यामुळे यंदाच्या मकर संक्रांत सणाचे औचित्य साधून राज्य सरकार राज्यभरातील लाडक्या बहिणींना मकर संक्रांतचे वाण देणार का याबाबत उत्सुकता आहे. असे जर घडले तर यावर्षीची लाडक्या बहिणींची संक्रांत गोड होऊ शकते. तुम्हाला काय वाटतं की हा हप्ता संक्रांतीच्या अगोदर भेटायला पाहिजे की नाही? असे वाटत असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा. तर आता हा नेमका हप्ता कधी भेटू शकतो त्याबद्दलची माहिती आपण पाहणार आहोत. तर बघा, आपण या ठिकाणी जर पाहिलं तर लाडकी बहीण योजना जेव्हापासून सुरू झाली तेव्हापासून आतापर्यंत तुम्हाला सात हजार पाचशे रुपये मिळालेले आहेत. तर बघा, मकर संक्रांतीला सातवा हप्ता मिळण्याची शक्यता आहे आणि ही माहिती न्यूजमध्ये आलेली आहे, तीच माहिती तुम्हाला मी येथे सांगत आहे. मकर संक्रांतीला मिळणार महिलांना सातवा हप्ता, मात्र त्याबाबत सरकारने कुठलीही अधिकृत घोषणा केलेली नाही. तुम्हाला ही शक्यता दर्शविण्यात येत आहे, कारण सरकार तसा निर्णय घेऊ शकतात की संक्रांतीच्या आधी प्रत्येक लाडक्या बहिणींच्या खात्यावर पैसे जावे असा निर्णय सरकारने घेतलेला आहे आणि लाडक्या बहिणींची संक्रांत गोड करावी हा पण सरकारचा मुख्य उद्देश आहे. परंतु आतापर्यंत तिसऱ्या किंवा चौथ्या हप्त्यातच लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा होत होते. परंतु न्यूजमध्ये जी माहिती आलेली आहे की मकर संक्रांतीच्या पहिले लाडक्या बहिणींच्या खात्यात सातवा हप्ता जमा करायचा, तीच तुम्हाला या ठिकाणी मी सांगत आहे. सरकारने फक्त शक्यता दर्शविली आहे, कारण चौदा जानेवारीला मकर संक्रांतीचा सण आहे, जो महाराष्ट्रात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. महिलांना जर लाडकी बहीण योजनेतून मिळणारे पैसे वेळेवर मिळाले तर या सणाचा आनंद द्विगुणित होईल. या हेतूने सरकारने संक्रांतीला पैसे देण्याची घोषणा केलेली आहे. त्यामुळे योजनेचा हप्ता लवकर देण्याचा निर्णय सरकारकडून घेतला जात आहे आणि तुमची योजनेची जी रक्कम आहे त्यामध्ये वाढ होण्याची सुद्धा शक्यता आहे. परंतु ही जी वाढ आहे ही मार्च महिन्यात सादर होणाऱ्या अर्थसंकल्पात महिलांच्या पैशात वाढ होऊ शकते. सध्या दरमहा पंधराशे रुपये दिले जात असले तरी योजनेची रक्कम प्रति महिना एकवीसशे रुपये केली जाऊ शकते. हा निर्णय मार्च महिन्यात होणाऱ्या अर्थसंकल्पात घेतला जाणार आहे. त्यामध्ये पंधराशे रुपयावरून एकवीसशे रुपये तुमचे होणार आहे. म्हणजेच मार्च ते एप्रिल महिन्यात तुमची रक्कम एकवीसशे रुपये होईल. म्हणजे मार्च महिना किंवा एप्रिल महिन्यापासून तुम्हाला एकवीसशे रुपये भेटण्याची शक्यता आहे. म्हणजे पंधराशे रुपयावरून त्यात सहाशे रुपये वाढ करून तुम्हाला एकवीसशे रुपये रक्कम मिळणार आहे. मार्च किंवा एप्रिल महिन्यात तुम्हाला दिली जाऊ शकते. परंतु जोपर्यंत निर्णय होत नाही तोपर्यंत तुम्हाला जानेवारी असो, फेब्रुवारी असो किंवा मार्च असो, तुम्हाला पंधराशे रुपयांनीच पैसे मिळतील. परंतु आतापर्यंत जे पैसे हप्त्याचे भेटत होते ते सर्वच बहिणींना मिळालेले आहेत. परंतु आता यानंतर ज्या बहिणी पात्र असतील त्यांनाच हप्त्याचे पैसे मिळणार आहेत, सर्वच बहिणींना मिळणार नाही.
आता अपात्र महिला म्हणजे काय, तर सरकारने नवीन जी आर काढलेला नाही, त्यामध्ये ज्या काही अपात्र महिला आहेत, अपात्र महिला म्हणजे जसे की ज्यांच्या ज्यांचे उत्पन्न अडीच लाखाच्या वर आहे, ज्यांच्याकडे चारचाकी वाहन आहे, हे सर्व चेक केला जाईल आणि त्यानंतरच पात्र महिलांना त्यांच्या हप्त्याचे एकवीसशे रुपये मिळणार आहे. यामध्ये काही नवीन अटी शर्ती वगैरे घातलेल्या नाही आणि यामध्ये दुसरे काहीच बदल केलेले नाही. आणि ज्या पात्र बहिणी आहेत त्यांना त्यांचा जानेवारीचा हप्ता लगेच मिळणार आहे, त्याबद्दल बहिणींनी कोणतेही टेन्शन घेऊ नये. मित्रांनो, जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला आमचे अपडेट भेटत राहतील.